हाय, नमस्कार, कसे आहात? आज आपण कांदे पोहे बनवणार आहे. त्यासाठी कांदा कापलेला एक, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपले हे पोहे. पोहे मी अजून धुतलेले नाहीत. इथे फोडणी देता येता मी पोहे धुते, कारण ते पोहे नरम होतात, कधी कधी तुटतात, तसे नाही होत म्हणून मी नंतर धुते. आता आपल्या फोडणीला राई लागेल, जिरं लागेल, चवीपुरतं मीठ लागेल आणि आपली हळद. आता आपलं तेल तर टोप तर तापलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आपण. व्यवस्थित तेल टाकून घेऊया आपण. तापलेलं आहे, थोडीशी आपण राई टाकायची त्याच्यामध्ये, थोडीशी टाकायची, जिऱ्यापेक्षा राई कमी टाकायची तरच ते स्वाद आपल्या ह्याच्यात येतं. आपण स्वा हे टाकली, राई टाकली, जिरं बाकी तुम्ही व्यवस्थित टाका, जिऱ्याला वास असतो जास्त करून, त्यामुळे आपण जिरं टाकलं मी एक चमचा, बघा एक चमचा जिरं. त्याच्यानंतर आपल्या मिरच्या, मिरच्या आधी टाकून घ्यायच्या, कारण त्याचा जो तिखटपणा आहे ना तो आपल्या खायच्या पोह्यामध्ये उतरतो. मी कधी पण बघा भाजी बिजी करताना माझा पहिला मिरच्या मी टाकते. मिरच्यानं जरा असं दोन सेकंदासाठी ठेवायचं. आता आपलं व्यवस्थित असं हलवून घ्यायची. आणि आता आपण क ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांद्यालाही मी व्यवस्थित परतून घेते. आपला हा कांदा व्यवस्थित शिजेपर्यंत थोडं शिजवायचं त्याला, थोडंसं नावाला, तोपर्यंत आपण हे पोहे धुतले. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी साखर टाकायची. साखर मी थोडी वाटून घेते मिक्सरला, तीच मी वापरते. मी जाडी साखर कधी कधी हे नाही होत. थोडीशी नावाला साखर, काही काही लोकांना साखर नाही आवडत, त्यांनी नका टाकू. मी पण थोडीशी नावाला साखर टाकलेली आहे. असं व्यवस्थित हलवून घ्यायचे. हे बघा, मी फोडणी दे दिल्यानंतर मी पोहे भिजवले, मी आधी नाही भिजवून ठेवत. आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकलं म्हणून फोडणीमध्ये आपण अजून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. व्यवस्थित कांदा वगैरे झालेला शिजलेला आहे. थोडीशी त्याच्यामध्ये हळद टाकूया आपण.
आणि हे जे आपण धुतलेले पोहे आहेत ते ह्याच्यात टाकून घेऊया. त्याला पण व्यवस्थित परतून घेऊया आपण. आता आपण पोहे व्यवस्थित परतून थोडा वेळ झाकण ठेवायचं त्याच्यावरती. आणि तुम्हाला साखर बोलले तर साखर ना मी बारीक वाटून एका ह्याच्यात ठेवते. बा जाडी साखर लागत नाही सगळीकडे, बारीक साखर लगेच लागून जाते आणि वितळते पण लगेच. तशी जाडी कधी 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 जाडी साखर नाही हे होत आणि मी लावून नाही ना ठेवत आधी. चार पाच सेकंदासाठी आपण झाकण ठेवूया. आपले पोहे तयार झालेत खाण्यासाठी. वरती थोडीशी कोथिंबीर पसरायची. लिंबू असेल तर लिंबू तुम्ही घ्या सोबतीला. चटणी पाहिजे तर चटणी पण बनवू शकता, खोबऱ्याची चटणी छान लागते. कशी वाटली रेसिपी? सकाळ सकाळ नाश्ता, शनिवार आहे आज, मुलांना सुट्टी आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.